रयत शिक्षण संस्थेच्या कामोठे येथील लोकनेते रामशेठ ठाकूर पब्लिक स्कूलमध्ये गुरुवारी इंटरनॅशनल एज्युकेटर व्हिजिट आणि न्यूट्रिनोवा हा खाद्य महोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या महोत्सवाचे उद्घाटन रयत शिक्षण संस्थेचे मॅनेजिंग काउन्सिल सदस्य लोकनेते रामशेठ ठाकूर यांच्या हस्ते आणि दक्षिण आफ्रिकेवरून आलेले परदेशी पाहुणे रोनिका मुडली आणि विमोलन मुडली यांच्या प्रमुख उपस्थितीत झाले. यावेळी लोकनेते रामशेठ ठाकूर यांनी विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधला, त्यांच्या स्टॉल्सना भेटी दिल्या आणि विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. परदेशी पाहुण्यांनी लोकनेते रामशेठ ठाकूर यांना सन्मानचिन्ह आणि प्रेमाचे प्रतीक देऊन कृतज्ञता व्यक्त केली. या आंतरराष्ट्रीय भेटीदरम्यान परदेशी तज्ज्ञांनी शाळेतील नववी आणि दहावीच्या विद्यार्थ्यांशी विशेष संवाद साधला. त्यांनी गणितातील संकल्पनांचे दृश्यीकरण कसे करावे यावर दिलेल्या मार्गदर्शनाचा विद्यार्थ्यांनी मनमुराद आनंद घेतला. तसेच शिक्षकांसोबत इंडिजिनियस नॉलेज सिस्टीमवर झालेली चर्चा अत्यंत ज्ञानवर्धक आणि फलदायी ठरली. या कार्यक्रमावेळी रयत शिक्षण संस्थेचे जनरल बॉडी सदस्य YT Deshmukh, Rahul घरत, मुख्याध्यापिका स्वप्नाली म्हात्रे, प्राचार्य किरण कुमार, मुख्याध्यापिका मुक्ता खटावकर यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी उपस्थित होते. प्राचार्य अविनाश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली आणि शिक्षक कर्मचाऱ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.